Akshaya Tritiya आंबा खायची परंपरा ही गेली अनेक वर्ष महाराष्ट्रात आहे आणि akshay trutiya राज्यातल्या सगळ्या मार्केटमध्ये आंब्यांची आवक देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली असते. मी सध्या पुण्यातल्या मुख्य मार्केट यार्ड भागात आहे, जिथं फळांचं मोठं मार्केट आहे आणि उद्याचा अक्षय तृतीयाचा मुहूर्त साधत आंब्यांची मोठी आवक देखील आता मार्केटमध्ये जी आहे ती झालेली पाहायला मिळते. आणि आज सकाळपासून पुणेकरांनी या मार्केट यार्ड बाजारात जी आहे ती मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. खरं तर मोठ्या प्रमाणात आंब्याची आवक वाढली, काही प्रमाणात भाव देखील वाढलेले पाहायला मिळत आहेत खरं तर आंब्यांच्या राजा आंब्या आंब्याचे. आणि आता आपण पाहतोय की पहाटेपासून पुणेकरांनी उद्या अक्षय तृतीयाचा मुहूर्त साधण्यासाठी जी आंबा खरेदी आहे ती सुरू केलेली आहे. आपल्यासोबत इथले व्यापारी देखील आहेत. होलसेल आणि घाऊक दोन्ही बाजार इथं भरतात. सर, काय सांगाल, अक्षय तृतीयेनिमित्त आंब्यांची आवक वाढली आहे, कशी आवक आहे, सकाळपासून कशी विक्री होते?
आंब्याचा हा तसा बघितला गेला तर शेवटचा हंगाम आहे, शेवटचा हप्ता आहे.
बर,
पुढच्या हप्त्यापासून आंबे कोकणातले संपणार आहेत आणि बऱ्यापैकी गिराईक आज आहे. त्यामुळे एक महिनाभर मे मध्ये जे आंबे लोकांना दरवर्षी भेटतात खायला, यावर्षी भेटणार नाही. पाच सात मेला सगळे आंबे कोकणातले संपणार आहेत. त्याच्यामुळे आंब्याला गिराईक आज चांगला आहे. तयार मालाला आहे, कच्च्या आंब्याला थोडंसं कमी आहे. आंब्याचा बाजारभाव चारशे रुपये डझनापासून आठशे नऊशे रुपये डझनापर्यंत आहे चांगल्या आंब्याचा. आणि पेटीचा दर पंधराशे रुपयापासून तीन हजारापर्यंत आहे.
आवक पण वाढली आहे मोठ्या प्रमाणात.
आवक आत्ता आहे, वाढली आहे, पण चार दिवसात ती सगळी संपणार आहे.
बर बर
नंतर पाच मेच्या नंतर आंबे भेटणार नाही त्यावेळेस.
बर
आवेळी पडलेली थंडी, आवेळी पडलेला मध्ये पाऊस, त्याच्यामुळं परत आंबे आपल्याला मे महिन्यात दरवर्षी कसं एप्रिल मे जूनच्या दहा तारखेपर्यंत आंबे असतात, तसं ह्या वर्षी ते बघायला भेटणार नाही.
बर
पाच सात दहा मेला सगळे आंबे संपणार आहेत.
बर साधारणतः किती आंबे आले ते काय मार्केटमध्ये पुण्याचे
काय दहा पंधरा हजार पेट्या रोज आवक येते पुन्हा मार्केट.
दररोज?
हा, दररोज.
बर, आणि अक्षय तृतीयेनिमित्त अजून वाढली आहे की
परराज्य नाही, akshay tritiya म्हणून वाढलेली शंभर टक्के आहे, पण दररोज एक दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार पेट्या पुन्हा मार्केट यार्डला येतात.
येत?
पुण्यात आणि आजूबाजूचे नगर, औरंगाबाद, लातूर ह्या ठिकाणी सुद्धा आंबे जातात.
म्हणजे राज्यभर आंबे जातात.
हो, राज्यभर आंबे.
आपण पाहतोय की राज्यभर आंबे जे आहेत ते या पुणे मार्केटमधून जात असतात. दररोज दहा ते बारा हजार पेट्यांची आवक या पुण्याच्या मार्केटमध्ये होत असते आंब्यांची. आणि उद्याचा अक्षय तृतीयाचा मुहूर्त साधत जी गर्दी खरं तर पुणेकरांनी केलेली आहे, चारशे रुपये डझनापासून आठशे रुपये डझनापर्यंत आंब्यांची किंमत जी आहे ती आता पोहोचलेली आहे. आणि असाच पुढील दोन दिवस आंब्यांची विक्री अशीच असेल, पण मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आंबा जवळपास मार्केटमधून संपेल असा अंदाज आता या व्यापाऱ्यांकडून खरं तर वर्तवला जातोय. Abhijit Pote, news eighteen Lokmat, Pune.